नमस्कार मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलेलो आहोत माळशिरसचे एकसष्ट फाटा अ, या पारंपरिक मैदानाला. तर या मैदानात कोणती कोणती बैलं आलेली आहेत ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नुसतं तुम्ही व्हिडिओ बघताय, चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर भाऊ, गाव कोणतं तुमचं? सांगवी, बारामती काय? अ, कोणतं बैल आणलंय आज, काय नाव काय? चॉकलेट. मित्रांनो, सांगवी बारामतीचा चॉकलेट आलाय बघा. आणि पलीकडचं नाव काय? नाव काय जे? बुंदी. कुठलं गाव? डोंबाळवाडी काय? बर. कुणासोबत पळणार आहे काय? माळशिरसचा बैल आहे. चालतंय, चला शुभेच्छा तुम्हाला त्यांनी अड्ड्यावर. अं, दादा नमस्कार, काय सांगाल, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार दादा. अ, अमरावतीचे पहिले. हां,
अमरावतीची बैल आहेत. काय घरासारखंच कधी आलेला, कसं काय?
हे आम्ही काल आलो इथे.
बर बर
आणि हे आमचे आमच्या इकडच्या पटा शंकरपटात आमच्या इथं असं नेहमी असतं, घरासारखंच असतं सगळं.
बर बर बर. पूर्ण अड्ड्यावर अं, विश्रांतीच करते, म्हणजे बैलांना पण आदल्या दिवशी आल्यावर विश्रांती मिळते.
हां हां, विश्रांतीचं असतं. आदल्या दिवशी आलं.
किती किलोमीटर आहे इथून कसं काय?
साडेसहाशे किलो.
साडेसहाशे किलोमीटर. आणि कोणती बैल आणलेत आज काय?
अ, तो आणलाय भवऱ्या.
बावऱ्या का?
हा, आणि हा बादल आणि हा राघव.
आणि हा अलीकडचा बादल. बर. राघव.
हा, हे तीन बैल आणलेले आहे.
अं, कसं काय नियोजन तिघांचं काय?
नियोजन पुन्हा सांग झालं.
बादल झाला. बादल झाला ते रायफल केतकावळे
रायफल सोबत.
बर बर.
बालाजी मंदिर त्यांचा रायफल आहे. आणि ते बावऱ्याचं नियोजन सर्जाबर आहे, पुरंदरमधला सर्जा आहे सोमरडीकरांचा फोर बाय.
तुमच्या इकडे कसल्या स्पर्धा असतात अमरावतीला?
आमच्या इकडे शंकरपट असतात.
श- म्हणजे बिनजोड, अं, बिनजोड नाही, सॉरी, सेकंदावरच बस.
बिनजोड नाही, सेकंद सेकंद.
आता कसं वाटते, तीन फेऱ्यात पहिल्यांदा आलाय का कसं काय?
नाही नाही, याच्या आधी आम्ही आता येऊन गेलेलो आहे इकडे आणि एखादा महिना पहिले खेळलो आहे इथे आता आम्ही, त्याच्यामुळे आता माहीत झालेलं आहे सगळं.
बर बर बर.
हां.
चालतंय दादा, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
नाव सौरभ इंगळे, खटाव.
बर बर. कोणता बैल आणलाय आज काय?
अं, काय सोन्या.
सोन्या. मित्रांनो, खटावचा सोन्या आलाय बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये. अं, आज कसं काय नियोजन कुणासोबत आहे काय?
अं, ते दिगंबर शेट आहे ते आणि सोनू ड्रायव्हर खटाव, त्यांनी नियोजन केलं आज.
बर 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 बर. कसं वाटतंय मैदान वगैरे काय? आत्ताच आलं जस्ट.
हा, आत्ता जस्ट आलोय. काय पावसाचं वातावरण आहे, सकाळी कळलं होतं, पण आता इथं काय तर पाऊस नाही तर मैदान होईल मग.
बर. हम्म. आणि अं, आज नियोजन अं, म्हणजे अं, गुपितच आहे पायऱ्या म्हणावं लागेल.
हो, गोपीचं ती सोन्या ड्रायव्हरने केलंय खटाच्या म्हणल्यावरती गुपित, त्यांचं नियोजन परफेक्ट आहे.
बर बर. कुठे कुठे मैदान झाले त्याचे, कुठली कुठली महत्वाची मैदान?
मैदान हे पाच सहा मैदानात राहिला आता चालूला.
बर बर बर.
जरा आता आजारी होता, त्याच्यामुळे बाहेर नव्हता, आता बाहेर काढला आपण बऱ्याच दिवसात.
चालतंय दादा, शुभेच्छा तुम्हाला. हो, विजोरीचा रुद्रा सुद्धा दाखल झालाय बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये. बरं बाबा, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. खडकी.
खडकी. कोणती बैल आणलेत आज काय?
सोन्या.
सोन्या आणि दुसरं सुंदर का? मित्रांनो, खडकीचा सोन्या आलाय आणि सुंदर पण बघू शकता आपण.
माळशिरस मैदानात आलेले आहेत दोन्ही. हो. गाव कोणतं तुमचं?
कुठावर
खुटाळवाडी. कोणता बैल आणलायस का?
रावण.
रावण. मित्रांनो, खुटाळवाडीचा रावण सुद्धा दाखल झालाय बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये. आज कुणासोबत आहे रावणचं नियोजन काय?
तीनशे एक हरण्या मोरदरी.
मोरदरीचा हरणे. चालतंय दादा, शुभेच्छा. मित्रांनो, वडकीचा बैजा पण दाखल झालाय बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये. भारत केसरी बैजा. किती वाजता निघालेला?
साडेचार वाजता.
साडेचार वाजता. कसं वाटतंय वातावरण, कसं वाटतंय माळशिरस?
वातावरण चांगलं आहे.
बर बर. अं, पाऊस थांबलेला आहे आता पूर्णरित्या.
पाऊस थांबलाय.
अं, मैदान चालूच होईल थोड्याच वेळात.
चाल हो होय ना.
आज कसं काय नियोजन पाहिजेच?
आज पाहिजेचं नियोजन एम एमच्या राजाबर आहे.
कुठलं?
एम एम नानांचा राजा.
एम एम नानांचा राजा. यापूर्वी पाहिले का जोडी?
नाही पळाली.
नाही, पहिल्यांदाच नियोजन केले. बर, चालतंय दादा, शुभेच्छा. आज एम एम नानांच्या राजासोबत पळणार आहे. मित्रांनो, वेगाचा बादशाह म्हणजे चरेगावचा स्वामी सुद्धा दाखल झालाय बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये.
नमस्कार.
काय म्हणताय आज अं, नाश्ता चाललाय का काय?
हो, नाश्ता झालाय.
किती वाजता निघालेल कसं काय?
पाचला निघालो.
बर बर. आज कसं नियोजन असणार स्वामीचं आपले काय?
नियोजन इथं माळशिरसच्या याला तांब्यामध्ये एक राजा म्हणून पोहतोय चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर त्याला दिला.
बर. अं, नवीन नवीन पैरे करताय आजकाल, काय विषय नेमकं म्हणजे?
दिला पाहिजे एकमेकाला बैल.
बर.
काय प्रत्येकाच्या घरी येतात जनावर, त्यामुळे मैत्री खातीर दिला.
अं, स्वामी फॉर्म मध्ये चालू आहे आता सध्या.
हो.
म, आता दोन तीन मैदानात सलग गुलाल झालेत. आज काय अपेक्षा आहे स्वामीकडून? कारण याच मैदानात मला वाटतं मागच्या वेळेस गुलाल घेतलेलं हा साई सोबत पळून.
पहिला बस. हो, साईबर पाय. हो.
आज काय अपेक्षा आहे?
काय बैल पळावा चांगला, काय नाही विषय वाटत.
बर बर. काय म्हणताय, निवांत नाश्ता चाललाय? चालतंय, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरचा अं, लक्ष पण आलेला आहे बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये आणि पांगरी गावचा बैल आहे हा.
पांगरीकर. पांगरीकर.
मित्रांनो, चंद्र सुद्धा दाखल झाला बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये. काय म्हणताय, आज कोणासोबत पळणार आहे कसं काय चंद्र?
निशान बरं आहे.
कुठला निशान? निशान आहे. चालतंय, चला. नमस्कार दादा, काय माणिकला आणले का काय?
नमस्कार. हो, आणला काय नाशिकचा बैल आहे.
आज कोणासोबत पळणार आहे काय?
हो.
नाशिकचा बैल आहे. आज कसं वाटतंय मैदान, पाऊस वगैरे उघडलाय आता,
काय नाही, आता इथं काय आता एक थोड्या टायमानं हे होईल.
ऊन पडल्यावर अं, कटणाचं रान असल्यामुळे चालू होईल.
हो, रान चांगला आहे एकदमच.
बर. माणिक या मैदानावर किती गुलाल झालेत माणिकचे?
माणिक नाही, दुसरीच बार आणला इथं.
बर बर, प- दुसऱ्यांदाच आणलंय.
हो, तिकडं नाही आणला.
आज काय अपेक्षा आहे माणिककडून काय?
आज काय चांगली अपेक्षा पळेल गाडी.
बर बर.
हो,
चंद्र सोबत पायरा होतोय लवकर असं दिसते.
होणार की.
<laughs>
<laughs> काय घरचीच बैल आहे ती.
चालतंय दादा. मित्रांनो, कनेरखेडचा माणिक सुद्धा दाखल झाला बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये. खरं गाव कोणतं तुमचं?
आपलं खर्डी पंढरपूर.
बरं बरं. कोणती बैल आणले आज?
हा सुंदर आणला.
सुंदर. मित्रांनो, खर्डी पंढरपूरचा सुंदर आलाय. ह्याचं नाव काय?
हा राजा बाबू. राजा बाबू.
पंढरपूरचंच का?
नाही, पंढरपूर हा मी थोडे सांगोल तालुक्यात आहे.
कुणासोबत पळणार आहे आज काय?
ह्याचा कराडचा पायरा, कराडचा वजीर म्हणून आहे.
बर बर. आणि सुंदर?
सुंदर हा उमऱ्याचा बादल म्हणून.
चालतंय, शुभेच्छा. सुरवडी फलटणचा पाखऱ्या सुद्धा आलेला आहे बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये. मित्रांनो, चालू सीझनची बरीचशी मैदान गाजवणारा झरेचा पाखऱ्या सुद्धा दाखल झाला बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये. नमस्कार दादा, काय म्हणताय आज कोणासोबत नियोजन कसं काय?
घरची गाडी.
कोण?
बावऱ्या आणि पाक.
बावऱ्या हा का शेवाळ्या पंच आहे. बर बर. तुमच्याच गावात होता ना आधी तो?
नाही, आपल्या बसलाच आहे बावऱ्या.
बर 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 बर.
आम्ही आम्हाला इकडे
घरची गाडी पडले का यापूर्वी बावऱ्याची? आणि बरं, बावरे बावऱ्याची तब्येत आज कशी आहे काय?
रातनीत पडली की संगीत दोन नंबर केला.
बरेच दिवसांना मैदानात दिसतोय आज, व्यवस्थित वाटते ना पाय वगैरे? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. अंदोरीचा डॉल्फिन सुद्धा दाखल झाला बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये. नो झरेचा बाजी सुद्धा आलेला आहे बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये. नो तांबवेकरांचा बावऱ्या सुद्धा दाखल झाला बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये. दादा नमस्कार, काय म्हणताय आज नियोजन कुणासोबत आहे कसे?
नमस्कार. नियोजन आज खळव्याचा बैल आहे, त्याच्याबरोबर आहे.
बर, अं, पहिल्यांदाच या भागात आला का कसं काय यापूर्वी आलेलं आहे?
आलेलो आहे पहिले.
बर बर. हे जी कुठे कुठे मैदान झालेत काय?
मैदान भरपूर झाले मैदान.
नरगुंडला झालेला आहे, परत आता वर्ध्या फलटण झालेला आहे.
चाल चालतंय, चल शुभेच्छा. आंबोडेकरांचा वायर सुद्धा दाखल झाला बघा माळशिरस मैदानामध्ये. वाजरकरांचा बवाल सुद्धा दाखल झालाय बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये. दादा नमस्कार, काय म्हणताय आज कुणासोबत नियोजन कसं काय?
आज साधा मास्तर रेटरचा शिव.
शिवसोबत आहे. यापूर्वी पाहिले का जोडी का पहिल्यांदा? पहिल्यांदाच. बवाल आत्ता सध्या चर्चेमध्ये बरीचशी मैदान गाजवते. कुठली कुठली मैदान झाली आत्ता सध्या या सीझन मधली?
सांग की यार मालिक आहे, सांग मालिक, सांग ना.
सांग आता मालक आणला माहिती.
अमरापूरच झालं.
बर
हा.
माऊली.
माऊली त्या दिवशी मासुरण्या त्या दिवशी पण राहिलेला.
मासुरणे. मासुरणे.
बर बर. घ्यायची याची मुलाखत घेऊयात दुपारनंतर. चला शुभेच्छा. मित्रांनो, मावळ मुळशीची आणमान शाणा सर्वांचा लाडका नवम हिंद केसरी बक्या पण दाखल झाला बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये.
सर्जा देखा आता पहिले. बकासूर तो आता बकासूर तो देखा, अभी सर्जा देखेंगे, चल.
आपले दोनच स्वप्ने होते ना आले तेव्हापासून.
मायणीकरांचा बावऱ्या सुद्धा आलेला आहे या बा- माळशिरसच्या मैदानामध्ये. दादा नमस्कार, काय म्हणताय आज कोणासोबत पळणार आहे कसं काय?
इकडलाच बैल आहे, माळशिरसचाच बैल आहे, रंजवाडीचा, त्याच्याकडे पळणार आहे.
माळशिरस आहे का? बर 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 बर. पडले का ही जोडी पहिल्यांदा का नाही? पहिल्यांदाच पळते?
पळले की थोडक्यात मार खाल्ला, टाका टाकेला.
बर बर बर. चालतंय, चालतं दादा.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
निंबूत.
निंबूत. कोणता बैल आणलाय काय आज?
व्हाईट गोल्ड छोटा पक्ष.
मित्रांनो, निंबूतचा व्हाईट गोल्ड छोटा पक्ष पण आलेला आहे बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये. आज कुणासोबत नियोजन कसं काय?
रामाशेठ.
अं, तो बर बर.
कोराळे शेठ. कोराळे खुर्द.
पळले का ही जोडी का पहिल्यांदा?
हा, पडली आहे ना.
कुठे पळाली रे कसे?
अं, ह्याच्या आधी गुजबावीला पळाली.
बर बर.
कसे त्यावेळेस काय झालेलं काय?
अं, गट काढला सेमीला, पब्लिकने गाडी लागलेली एक नंबर तासावरून.
बर बर.
पब्लिकच्या ह्याच्यामुळं गाडी मार खाल्ला.
चांगली पळते म्हणजे जो.
चांगली गाडी पळती.
चालतंय, चला शुभेच्छा. मुळशीचा सर्जा सुद्धा दाखल झाला बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये. दादा नमस्कार. अं, काय गुलाल लावायचं चाललं काय आले?
हा, ते फाटी दाखवायचं
बर, आज कुणासोबत आहे नियोजन कसं काय?
आबा शेवळ्यांच्या.
ब ओम सोबत आहे. बर बर. नवीनच खरेदी, चांगलं पळतो ओम. मला वाटते आता गुलाल पण केला मागच्या मैदानात.
हो, मागच्या मैदानात राहिलं.
बर बर, चालतंय दादा, शुभेच्छा. कर भाऊ.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
गोरडवाडी.
गोरडवाडी, तालुका जिल्हा?
तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
बर बर. कोणती बैल आणलेत आज?
हरण्या.
हा हरणे का?
हा.
आणि पलीकडचं?
पतंग आहे.
पतंग का? कुणासोबत पळणार आहे आज कसं काय?
पतंग सोबत, मुळशीचा पतंग आहे.
बर बर. पळले का जोडी यापूर्वी का पहिल्यांदाच?
पहिल्यांदा.
पहिल्यांदाच पळते. चालतंय, चल शुभेच्छा. मित्रांनो, पिस्टन बावीस अकरा सुद्धा दाखल झाला बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये. मित्रांनो, जीवन शेठ खलाटे आणि अं, समीर मतकर म्हणजे शर्यत अड्डा या चॅनलचा बॉम्ब सुद्धा आलेला आहे बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये. आज कोणासोबत पळणार आहे काय? नाही, पायरा नाही माहित काय? बर बर. या भागात पहिल्यांदा झालंय का बॉम्ब?
नाही, मागल्या वेळेस गेलतो नाही.
बर, चालतंय.